विधानसभेपूर्वी मनोज जरांगेंनी घोंगडी बैठका घेत सरकारची डोकेदुखी वाढवली. त्यातच आता परळीतील बैठकीपूर्वी धनंजय मुंडेने देखील मनोज जरांगेंची मध्यरात्री भेट घेतली. मात्र या भेटीत काय घडलं, सत्ताधारी नेते मध्यरात्रीच का भेटी घेत आहेत, याविषयीचा साम टीव्हीचा हा स्पेशल रिपोर्ट.
पंकजांचा पराभव, धनुभाऊंची खबरदारी. जरांगे मुंडेंमध्ये मध्यरात्री गुप्तगू. आरक्षणाचं कारण की पडद्यामागचं राजकारण? लोकसभेला पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यानंतर जरांगे आणि मुंडे बंधू भगिनींमध्ये शाब्दिक वार रंगलं. त्यातच जरांगेंनी परळीतून धनंजय मुंडेंचा पराभव करण्याचा इशारा दिला. तर आता परळीतील घोंगडी बैठकीपूर्वीच मध्यरात्री धनंजय मुंडेंनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली आणि चर्चांना उधाण आलं. मात्र ही चर्चा शेतकऱ्यांच्या विषयावर झाल्याची माहिती मनोज जरांगेंनी दिली आहे.
चर्चा काही एवढी हे नव्हतं विशेष की काही शेतकऱ्याचा मुद्दा जो होता त्यावर एक चर्चा झाली आणि पाठीमागे ते आंदोलनात पण होते मध्यस्थी सामंत साहेब ते आले होते त्यावेळेस आणि आरक्षणावर एक चर्चा झाली.
विधानसभेपूर्वी मनोज जरांगेंनी उमेदवार देण्याचं जाहीर करून महायुती आणि महाविकास आघाडीची कोंडी सुरू केली आहे. त्यातच घोंगडी बैठका घेऊन वातावरण तापवलंय. आधी अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तारांनी मध्यरात्री जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली आणि आता धनंजय मुंडेंनी भेट घेऊन जरांगेंसोबत चर्चा केली आहे. मात्र जरांगेंनी सत्तार आणि मुंडेच नाही तर भाजपचे नेतेही आपल्या संपर्कात असल्याचं म्हटलंय.
डायरेक्ट म्हणाले किती नावं पाहिजेत, बस म्हणा देवेंद्र फडणवीसला माझ्या संग चर्चेला. नावं लिहिता लिहिता 4 महिने तो त्याच्यातच जाते नुसते नावं लिहिण्यात. इतके भाजपचे आलेत, रच्चे आलेले तर नावच नाही सांगत.
विधानसभेपूर्वी जरांगेंनी महायुतीची डोकेदुखी वाढवली आहे. त्यातच परळीत होणाऱ्या घोंगडी बैठकीपूर्वी मुंडेंनी सावधगिरी बाळगत जरांगेंची भेट घेतली आणि आश्चर्य म्हणजे परळीतल्या सभेत जरांगेंनी धनंजय मुंडेंवर थेट टीका टाळली आहे. त्यामुळे मध्यरात्रीच्या भेटीत नेमकी कशाची साखर पेरणी झाली याची चर्चा रंगली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.